राघव ऑफिसला आलेला, पण तो जास्त वेळ ऑफिसमध्ये नव्हता थांबणार. परीसाठी त्याला सरप्राईज प्लॅन करायचं होतं. नेहा आणि सोनिया दोघीजणी परीला घरातच पार्लर खोलून तिचं फेशियल, क्लीनअप आणखी बरंच काही करत होत्या. काही वेळाने त्यांनी परीला ब्लॅक कलरचा वन पीस जबरदस्ती घालायला लावला. परीने खूप वेळा नाही, नको म्हटलं त्यांना, पण त्या दोघी तिचं काही एक ऐकायला तयार नव्हत्या. परीचा छान मेकअप केला त्यांनी आणि खूपच सुंदर दिसणाऱ्या परीकडे त्या दोघीजणी एकटक पाहतच राहिल्या. वाव वहिनी, तुम्ही काय सुंदर दिसताय, एकदम रापचिक, नेहा म्हणाली परीला. नेहा, काही काय, परी थोडं लाजत म्हणाली. सोनिया, हो वहिनी, तुम्ही खरंच खूप सुंदर दिसत आहात. भाऊजी तर तुम्हाला पाहून फ्रीज होतील आणि पुन्हा प्रेमात पडतील तुमच्या ते. सोनिया असं बोलताच परीचे गाल लाजून गुलाबी गुलाबी होतात. तुम्ही दोघी पण ना, ती हसतच म्हणाली त्यांना. नेहा परीला, वहिनी तुम्ही आरशात पहा स्वतःला, तेव्हा कळेल किती सुंदर दिसताय तुम्ही ते. नाही, नको, तुम्ही म्हणताय तर ठीक दिसत असेल मी, ती म्हणाली. अगं ठीक काय बोलते तू वहिनी, एकदम टवका दिसतेस तू, टवका. परी, काय? थोडं मोठ्याने बोलते. अगं वहिनी, ती एक बोलण्याची स्टाईल आहे. बोलतच नेहा परीला आरशाच्या दिशेने फिरवते आणि परीला स्वतःचं रूप आरशात पाहायला सांगते. परीही स्वतःला आरशात पाहून एक क्षण स्तब्ध होते. तिच्या दुधाळ अंगावर ब्लॅक कलरचा वन पीस उठून दिसत होता. ती एका प्रिन्सेससारखी दिसत होती. मुळातच सुंदर असणारी ती मेकअपमुळे आणखीनच तिचं रूप खुललं होतं. चला वहिनी, खाली जाऊयात. नेहाच्या रूममध्ये असतात त्या तिघीजणी, म्हणून नेहा परीला आता खाली जाऊ असं म्हणत होती. तशी परी, खाली? नाही नको, ह्या अशा कपड्यांमध्ये, बोलते ती. खूप सुंदर दिसत होती परी, पण वन पीस घालण्याची तिला सवय नव्हती म्हणून ती नाही बोलत होती. मॉम काय विचार करतील, बोलते ती त्यांना. मी साडी नेसते मगच खाली येते.
ए वहिनी, तू डोक्यावर पडलीस का? नेहा चिडून बोलते. सोनिया तर कपाळावर हात मारून घेते. नेहा बोलते, तू साडी नेसते आता? रोज नेसतेस ना साडी? आज तुमची वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे म्हणून वन पीस घाल म्हटलं तर तुला एक दिवस ॲडजस्ट करायला नाही जमत? थोडाच वेळ घालायचा आहे. नेहा रागाने बोलते, सोनिया वहिनी चल जाऊयात आपण, हिला काय गोंधळ घालायचा तो घालू देत. नेहा सोनियाचा हात पकडून तिला ओढत घेऊन जाऊ लागते. तेवढ्यात सोनियाच्या मोबाईलची रिंग टोन होते. नेहा थांब, यांचा कॉल आहे. नेहा थांबते. हॅलो, झालं तुमचं? वहिनींना मेन्शनवर घेऊन या लवकर, चार्ली बोलतो. सोनिया हो हो झालं बोलते. येतो आम्ही. कॉल कट होतो. नेहा न राहून काय बोलत होता चार्ली भाई विचारते सोनियाला. हे बोलत होते परी वहिनीला लवकर घेऊन या, उशीर नको व्हायला. चला वहिनी, सोनिया बोलते, यांचा फोन होता. लवकर बोलवले तुम्हाला. वहिनी स्वतःला तुम्ही अनकम्फर्टेबल वाटून घेऊ नका. तुम्ही खूपच सुंदर दिसत आहात. मॉम डॅड काही नाही बोलणार, त्यांची परवानगी घेऊनच आम्ही तुम्हाला तयार केलंय. तेवढ्यात झाली का तयारी? शालिनी दारातून आत येत विचारतात. अगं बाई, खूपच सुंदर दिसते परी तू. त्या आश्चर्याने परीच्या गालाला हात लावत बोलतात. परी लाजून हसली. शालिनी यांनी परीच्या कानामागे त्यांच्या डोळ्यातील काजळावरून बोट फिरवून परीच्या कानामागे काजळाचा टीट लावला. खूपच गोड दिसत आहेस, त्या बोलतात. परी त्यांना वाकून नमस्कार करते. सुखी रहा बोलतात त्या. चला निघायचं का? हे वाट बघतायत केव्हापासून खाली, शालिनी त्या सर्वांना बोलतात. हो चल मॉम, मी रेडी आहे. पण तुझ्या परीला साडी नेसायची आहे, नेहा बोलते. शालिनी परीकडे पाहत, परी साडी नेसायची आहे तुला? ते ते थोडं अडखळत मॉम नाही नाही नेसायची साडी म्हणते ती. आजचा दिवस खास आहे ना तुमच्या दोघांसाठी, मग थोडं वेगळं काहीतरी खास व्हायला हवं, शालिनी बोलतात तिला. माझा राघव खुश व्हायला हवा तुला पाहून. तुला पाहिल्यावर तो नक्कीच खुश होईल बघ परी.
शालिनी यांच्या बोलण्याने परीच्या चेहऱ्यासमोर तिच्या राघवचा चेहरा आला आणि ती नकळत लाजली. तिच्या चेहऱ्यावर पसरलेली लाली त्या तिघींपासून लपली नाही. शालिनी विचारतात, राघवची आठवण येते का परी? तशी परी मॉम बोलत लाजत त्यांच्या कुशीत शिरत असते. अहं नाही. नको बाळा आता एवढी भावूक होऊन कुशीत शिरूस. त्याने तुझा मेकअप खराब होईल. शालिनी तिचे खांदे पकडत बोलतात. परी लाजत असते आणि आता या क्षणी काय बोलायचं तेही तिला सुचत नव्हतं. त्यामुळे ती शांतच बसते. शालिनी तिचा हात पकडून चला खाली बोलत तशा चालू लागतात. चार्लीने मेन्शनमध्ये राघव परीच्या वेडिंग अॅनिव्हर्सरी पार्टीचं छान अरेंजमेंट केलेलं. फक्त त्या दोघांना तिथे घेऊन येण्याची मोठी जबाबदारी असते चार्लीवर. तेच थोडं अवघड काम असतं पण तो करणार होता. तसं त्याने परी वहिनीला तयार करण्यापासून ते त्यांना मेन्शनमध्ये घेऊन येण्याची जबाबदारी नेहा सोनियावर सोपवलेली. चार्ली राघवला कॉल करतो. बोलतो तो त्याला मेन्शनवर खूपच इम्पॉर्टंट बिझनेस मीटिंग आहे आणि तुला लवकरात लवकर बोलवलंय डॅडनी असं राघवला सांगून चार्ली कॉल कट करतो. राघव काही बोलणार त्या अगोदर चार्लीने कॉल कट केलेला. आज राघवला परीसाठी त्यांच्या वेडिंग अॅनिव्हर्सरीचं सरप्राईज प्लॅन करायचं असतं. पण डॅडने बोलवलंय म्हणजे जावं तर लागणारच. तो वैतागूनच मेन्शनवर यायला निघाला. आजचा त्याचा जास्तीत जास्त वेळ त्याला परीला द्यायचा होता आणि आजही ऑफिस काम संपत नाही. तो चिडून स्वतःशीच बोलतो. परी जान, मी तुझ्याजवळ लवकर येण्याचा प्रयत्न करतोय गं. पण मीटिंग अशी मध्येच ठेवली डॅडनी त्यामुळे थोडा उशीर होईल. प्लीज समजून घे मला तो मनातच बोलत असतो. राघव मेन्शनवर परी येण्याअगोदरच पोहोचतो. त्याच्या मागोमाग तिथे शेखर, शालिनी, नेहा, सोनिया येतात. चार्ली तर पहिलाच हजर असतो मेन्शनवर. राघव चार्लीला काही बोलणार तर समोरून येणाऱ्या परीवर त्याची नजर खिळते. तो भान हरपून तिच्याकडे पाहू लागतो. त्याला काहीच कल्पना नसते परी तिथे येणार असते ती.
आणि तेही इतकी सुंदर तयार होऊन. खूप खुश होतो तो. ब्लॅक कलरच्या वनपीसमध्ये ब्युटीफुल आणि हॉट दिसत होती ती. चेहऱ्यावर सिंपल मेकअप, ओठांवर पिंक कलरची लिपस्टिक आणि तिचे गोल्डन लांब केस छान हेअरस्टाईल करून वन साईडला घेतलेले. तिच्या झालरसारख्या झुपकेदार पापण्या त्याला समोर पाहून खाली झुकलेल्या. लाजली ती आणि भीतीही वाटली तिला त्याची. यांना नाही आवडलं मी वनपीस घातलाय तर? ते मला या ड्रेसमध्ये पाहून चिडले तर? विचार करून ती जागीच थांबली आणि हळूच नजर वर करून त्याच्याकडे गुपचूप पाहिलं तिने. तो तिलाच पाहण्यात मग्न होता. तिला तो खूप खुश दिसला. ती मनातच हे तर माझ्याकडेच पाहत आहेत, रागावलेले दिसत नाहीत. त्याच्याकडे किंचित पाहून ती तिची नजर क्षणात पुन्हा खाली घेते. वर खाली होणाऱ्या तिच्या जाडसर पापण्या त्याला खूपच आकर्षक वाटल्या. आणि तिचं असं लाजून पाहणं पाहून त्याला हसूच आलं तिच्यावर. तो गालातल्या गालात हसलासुद्धा. वहिनी, आता भाईजवळ जाणार आहेस की इथे अशीच उभी राहणार आहेस? नेहा तिला पाठीमागून विचारते. तशी परी हो हो बोलतच हळूवार चालू लागते. पण तिचं हार्टबीट्स 100च्या स्पीडनं धावू लागलेलं. ती आता त्याच्यासमोर उभी राहते तरी तो तिलाच पाहत असतो. दिसतच असते ना परी खूपच सुंदर. घरातले सगळे त्या दोघांची हालत पाहून त्यांच्यावर गालातल्या गालात हसत असतात. किती भान हरपून पाहशील वहिनींना? चार्ली राघवजवळ येऊन बोलतो आणि त्याला हळूच हाताला चिमटा काढतो. आ म्हणत राघव चार्लीकडे बटाट्यासारखे डोळे काढून पाहतो. तू चिडू नकोस माझ्यावर बरं आता. चार्ली इवलंसं तोंड करत आजूबाजूला पाहत जरा राघवला बोलतो. आजूबाजूला पहा जरा राघवला बोलतो. राघव सर्वत्र नजर फिरवतो.
तर तिथे बिझनेसमधली काही महत्त्वाची माणसं आणि राघवच्या घरातील सर्व त्यांच्याकडेच पाहत असतात. सर्वांना समोर पाहून राघव मनातून थोडा कचरतो. कारण बिझनेसमधील त्याचा लूक, त्याचा ॲटिट्यूड वेगळाच असायचा. चार्ली बोलतो, राघव चल तुला तयार व्हायचं आहे आजच्या पार्टीसाठी. राघव मनातच लुकिंग सो ब्युटिफुल परी बोलतो. चार्ली त्याला ओढतच एका रूममध्ये घेऊन जातो. राघव लगेच बोलतो, मला परीला भेटायचं आहे चार्ली. चार्ली, भेट की मग, तुझीच बायको आहेत ना त्या, परमिशन काय मागतोस अशी? अरे तसं नाही, आता सगळेच बाहेर आहेत ना, एकांतात भेटायचं आहे चार्ली तिला मला. तुझ्या वहिनीला इथे या रूममध्ये घेऊन येण्याची जबाबदारी तुझी, माझी. चार्ली बोलतो, मी नाही आणलंही असतं, पण नेहा आणि सोनिया भुंग्यासारख्या घोंगावतायत वहिनीच्या बाजूला, त्या वहिनींना नाही येऊ देणार. तो तुझा प्रश्न आहे, कसं मॅनेज करायचं ते तुझं तू बघ. राघव बोलतो त्याला. हे बरं आहे तुझं राघव, बायको तुझी आणि लोड मी घ्यायचा का? राघव चार्लीकडे एक नजर टाकून गालात हसतो. राघव बोलतो, मित्र आहेस ना, मित्रासाठी जीवही देतात लोक. मी तर तुला फक्त तुझ्या वहिनीला माझ्याजवळ आणायला सांगतोय. बस कर यार, तुला माहिती आहे तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो. बोलून चार्ली रूमबाहेर पडतो. राघव त्याची तयारी करू लागतो. सोनिया आणि नेहा दोघी परीच्या दोन बाजूला असतात. सोनिया जरा येतेस का? माझं काम आहे तुझ्याजवळ. चार्ली बोलतो. काय काम आहे ते पहिलं सांगा, ती बोलते. अगं ते असं नाही सांगता येणार, तू चल माझ्यासोबत मग सांगतो. ती नाही येणार मी बोलते. पॅलेसवर गेल्यावर सांगा बोलते. मी आता वहिनींजवळ आहे, दिसत नाही का तुम्हाला? नेहा तुला काकूंनी बोलवलंय लगेचच, चार्ली नेहाला बोलतो.
चार्ली बोलतो आणि शालिनी त्यांच्यासमोर येतात. मॉम, तू कशाला बोलवत आहेस मला? नेहा लगेच विचारते. मी कशाला बोलवेल तुला? माझं काही काम नाही तुझ्याकडे, शालिनी बोलतात. तशी नेहा बोलते, चार्ली भाई, आम्हाला दोघींना परी वहिनींपासून तू दूर नेत आहेस का? आलं आमच्या लक्षात. आम्ही इथून गेल्यावर तू परी वहिनींना घेऊन राघव भाईकडे जाणार ना? आता ते दोघे डायरेक्ट पार्टीतच भेटतील. ए प्लीज यार, पाया पडतो तुमच्या. आता तुम्हाला कळलंच आहे तर तुम्हीही मदत करा मला. परी वहिनीला राघवच्या रूममध्ये सोडा तुम्ही. सोनिया बोलते, सोडू की, आमच्यासाठी थोडं अवघड आहे हे. हो ना नेहा? नेहा सोनियाच्या हामध्ये हा मिसळते. सोनिया नेहाकडे पाहत बोलते, पण एक अट आहे आमची. आहेच का तुमची अट? चार्ली बोलतो. हो मग, फुकट नाही होत कोणतं काम. फुकट केलं तर त्याची किंमत नाही राहणार तुम्हाला. कोणती अट बोला पटकन, चार्ली विचारतो त्यांना. आम्हाला डायमंड नेकलेस द्याल का? त्या दोघी एकमेकींकडे पाहत विचारतात त्याला. काय? एवढ्याशा कामाला डायमंड नेकलेस? नाही मिळणार, चार्ली तोंड फिरवत बोलतो. ठीक आहे मग, आम्हीही तुमचं काम नाही करणार, सोनिया खांदे उडवत बोलते. नेहा बोलते, सोनिया वहिनी, आपण परी वहिनीला इथून कुठेच जाऊ द्यायचं नाही. इथपर्यंत वहिनीला तयार करून आपण घेऊन आलो. हो ना सोनिया वहिनी? सोनिया हो ना बोलते. नेहा बोलते, भाई विसरलास का तू हे? माहिती आहे, माहिती आहे, चार्ली थोडा तोऱ्यातच बोलतो. तुला मला एक नेकलेस आणि सोनिया वहिनीला एक नेकलेस गिफ्ट करावा लागेल. परी वहिनींनी घातलाय अगदी तसाच सेम. मंजूर असेल तर बोल, नेहा बोलते. चार्ली थोडा वेळ विचार करत मनातच डायमंड नेकलेस द्यायचे की नाही ते पाहू नंतर. आता हो बोलायला काय जातंय?
तो बोलतो, डील पक्की. हो हो, तो घाईतच बोलतो, दोघींनाही नेकलेस देईल घेऊन मी. त्या वेड्या त्याच्यावर लगेच विश्वास ठेवून खुश होतात. आम्ही परीवहिनींना सोडू राघव भाऊजींजवळ, तुम्ही काहीच काळजी करू नका, सोनिया बोलते चार्लीला. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.